नमस्कार. विज्ञान विषयाच्या महत्त्वाच्या आकृत्यांवर प्रभुत्व कसे मिळवायचे हेच आज आपण पाहणार आहोत. परीक्षेमध्ये ज्या आकृत्या वारंवार येतात ना, त्या आपण इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषांमधून एकदम सोप्या करून समजून घेऊया. असं होतं ना बऱ्याच वेळा, सायन्सच्या डायग्राम्समध्ये एकदम गोंधळून जायला होतं. कन्सेप्ट सगळा माहिती असतो, पण डायग्रामवरचा प्रश्न आला की काय उत्तर द्यायचं हेच सुचत नाही. पण चिंता नसावी, आज आपण बरोबर याच गोष्टीवर काम करणार आहोत. चला तर मग एकत्र मिळून या डायग्रॅम्सवर मास्टरी मिळवूया. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे आपण हे इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये करणार आहोत. त्यामुळे काय होईल की कन्सेप्ट्स एकदम डोक्यात पक्के बसतील. ओके, मग आज आपण काय काय बघणार आहोत? सुरुवात करूया फिजिक्सच्या डायग्रॅम्सनी, मग केमिस्ट्री आणि बायोलॉजीच्या डायग्रॅम्सकडे वळू आणि हो, शेवटी परीक्षेसाठी काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा आहेत. चला सुरुवात करूया भौतिकशास्त्राने, म्हणजे फिजिक्सने. इथे डायग्रॅम्स, नियम आणि तत्व समजून घेण्यासाठी खूपच महत्त्वाचे ठरतात. आता स्क्रीनवर बघा. इथे दोन आकृत्या दिसत आहेत, ए आणि बी. दोन्हीमध्ये इलेक्ट्रिक सर्किट्स आहेत, जे मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स म्हणजेच चुंबकीय बलरेषा तयार करत आहेत. पण दोन्हीमधला फरक त्यांच्या रेझिस्टर्समध्ये म्हणजेच रोधकांमध्ये आहे. आधी आकृती ए बघा, आता बी कडे लक्ष द्या. हा प्रश्न मार्च दोन हजार एकोणीसच्या board परीक्षेमध्ये आला होता. प्रश्न असा आहे की या डायग्रॅम्सवरून कुठलं विधान बरोबर आहे? ऑप्शन ए म्हणतोय ए मधली मॅग्नेटिक फील्डची तीव्रता बी पेक्षा जास्त आहे. बी म्हणतोय बी मधली तीव्रता ए पेक्षा कमी आहे. सी म्हणतोय दोन्ही सेम आहेत आणि डी म्हणतोय ए मधली तीव्रता बी पेक्षा कमी आहे. काय वाटतं? जरा विचार करा. याचं लॉजिक अगदी सरळ आहे. बघा, आकृती बी मध्ये रेझिस्टन्स म्हणजे रोध कमी आहे आणि ओहमचा नियम आपल्याला काय सांगतो? रोध जितका कमी तितकाच करंट म्हणजे विद्युत प्रवाह जास्त वाहणार. आणि जास्त करंट म्हणजे काय? तर जास्त स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड. म्हणूनच पर्याय डी हे आपलं बरोबर उत्तर आहे. हा नियम लक्षात ठेवा, कारण यावर प्रश्न हमखास येतो. बरं, आता फिजिक्समधल्या अजून एका महत्त्वाच्या डायग्रामकडे वळूया. ही आहे बहिर्वक्र भिंगाची म्हणजेच कॉन्व्हेक्स लेन्सची रे डायग्राम, जी प्रतिमा निर्मिती दाखवते. या डायग्रॅमवरून आपल्याला चार गोष्टींची उत्तरं द्यायची आहेत. वस्तूची जागा कुठे आहे, प्रतिमेची जागा कुठे आहे, प्रतिमेचा आकार कसा आहे आणि प्रतिमेचं स्वरूप काय आहे. चला आता याचं विश्लेषण करू. आकृतीमध्ये एकदम स्पष्ट दिसतंय की वस्तू एफ वन आणि टू एफ वन यांच्यामध्ये ठेवलेली आहे. त्यामुळे तिची प्रतिमा टू एफ टूच्या पलीकडे तयार होतीये. ही प्रतिमा वस्तूच्या आकाराने मोठी आहे, म्हणजे एनलार्ज्ड आहे आणि तिचं स्वरूप आहे वास्तव आणि उलटं म्हणजेच रिअल आणि इन्व्हर्टेड. हे चारही मुद्दे आपल्याला डायग्राममधूनच मिळतात.
फिजिक्सनंतर आता वळूया केमिस्ट्रीकडे. रसायनशास्त्रामध्ये प्रक्रिया आणि रेणूंची रचना समजून घ्यायला आकृत्यांची खूपच मदत होते.
ही जी डायग्रॅम दिसतीये ती आहे हायड्रॉलिक सेपरेशन मेथडची, म्हणजे जलशक्तीवर आधारित विलगीकरण पद्धत. ही पद्धत धातुशास्त्रामध्ये म्हणजेच मेटलर्जीमध्ये वापरली जाते. ही प्रोसेस काम कशी करते माहिती आहे? खूप इंटरेस्टिंग आहे. तर जी बारीक केलेली धातूची माती असते, म्हणजे ओर, ती टाकीत टाकतात. मग खालून पाण्याचा एक जोरदार प्रवाह सोडला जातो. आता काय होतं, जी हलकी अशुद्धी असते, ज्याला आपण गँग म्हणतो, ती पाण्याबरोबर वरून वाहून जाते आणि जे जड कामाचं धातुक आहे ते खाली बसतं. म्हणजे बघा, फक्त डेन्सिटीच्या फरकावर आधारित किती सोपी आणि इफेक्टिव्ह पद्धत आहे ही.
केमिस्ट्रीमधला आणखी एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे गंजणं किंवा रस्टिंग. ही एक इलेक्ट्रोकेमिकल प्रोसेस आहे आणि यावर आधारित प्रश्न डायग्रॅम किंवा रिॲक्शनच्या स्वरूपात विचारले जातात. गंजाची प्रोसेस समजून घ्या. यात दोन मुख्य रिॲक्शन्स होतात. ॲनोडवर म्हणजे धनाग्रावर ऑक्सिडेशन होतं, जिथे लोखंड इलेक्ट्रॉन गमावतं, आणि कॅथोडवर म्हणजे ऋणाग्रावर रिडक्शन होतं, जिथे ऑक्सिजन इलेक्ट्रॉन स्वीकारून पाण्याची निर्मिती करतो. आणि या सगळ्या प्रक्रियेतून जो गंज तयार होतो त्याचा केमिकल फॉर्म्युला आहे F E two O three dot N H two O.
आणि आता आपण आलो आहोत आपल्या शेवटच्या विषयाकडे, जीवशास्त्र म्हणजे बायोलॉजी. इथे तर आकृत्यांशिवाय पानही हलत नाही. जीवन प्रक्रिया असो किंवा सजीवांची रचना, डायग्रॅम्स खूपच आवश्यक आहेत.
स्क्रीनवर जी डायग्राम दिसते आहे ना, ती एका एकपेशीय सजीवाच्या प्रजननाची आहे. जरा नीट बघा. यात एकाच जीवापासून नवीन जीव कसा तयार होतोय हे टप्प्याटप्प्याने दाखवलं आहे. या प्रक्रियेला म्हणतात मुकुलायन किंवा इंग्लिशमध्ये बडिंग. ही अलैंगिक प्रजननाची म्हणजे असेक्शुअल रिप्रोडक्शनची एक पद्धत आहे, ज्यात मूळ सजीवाच्या शरीरावर एक लहानसा उंचवटा येतो, ज्याला बड किंवा मुकुल म्हणतात, आणि मग याच बडपासून एक नवीन सजीव तयार होतो.
आता हा प्राणी बघा. ही आकृती आहे वटवाघळाची, जो मॅमेलिया वर्गातला म्हणजेच सस्तन प्राणी आहे.
परीक्षेमध्ये अशा प्राण्यांची ओळख आणि वैशिष्ट्य विचारली जातात. तर याचा फायलम आहे कॉर्डाटा, म्हणजे याला पाठीचा कणा आहे. क्लास आहे मॅमॅलिया, म्हणजे हा पिल्लांना जन्म देतो आणि दूध पाजतो. याची सिमेट्री बायलॅटरल आहे, म्हणजे याच्या शरीराचे दोन समान भाग होऊ शकतात. आणि याचा सगळ्यात खास वैशिष्ट्य म्हणजे याचे पुढचे पाय पंखांमध्ये बदलले आहेत, ज्यामुळे तो उडू शकतो.
चला, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. परीक्षेसाठी काही महत्त्वाच्या युक्त्या पाहूया, ज्या तुम्हाला डायग्रामवर आधारित प्रश्नांमध्ये चांगले गुण मिळवून देतील.
या काही सुपर important diagrams आहेत ज्यांची प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. पुरुष आणि स्त्री प्रजनन संस्था, मानवातील लिंगनिश्चितीचा तक्ता, फुलाची रचना, ऊर्जा प्रकल्पांचे फ्लोचार्ट्स आणि वनस्पतींमधील द्विफलन. या आकृत्या काढण्याचा भरपूर सराव करा, कारण यापैकी एक तरी हमखास विचारली जाते. आणि शेवटी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वैज्ञानिक आकृती म्हणजे फक्त चित्र नाही, ते एका संपूर्ण प्रक्रियेचं किंवा संकल्पनेचं व्हिज्युअल स्पष्टीकरण असतं. हे समजून घेतलं की चांगले गुण मिळवणं खूप सोपं होतं. तर मग आता प्रश्न हा आहे की तुम्ही यातली कोणती डायग्रॅम सगळ्यात आधी पक्की करणार आहात? ठरवा, कोणतीही एक निवडा, पण प्रॅक्टिस मात्र करत राहा. परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.